जिवंत कारतूस व देशी कट्टा विक्री होत असल्याच्या माहितीवरून अचलपूर पोलिसांनी जुना ST stand येथील सापळा रचत अक्षय उर्फ हेमांशू ब्रिजमोहन बडदेला, वय 27, राहणार सुदर्शन नगर, फरमानपुरा याला दुचाकीसह ताब्यात घेतले आहे. अचलपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर शुभम कुमार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर हेमांशू उर्फ अक्षय बडदेला हा अचलपूर नाक्यावरून माळवीसपुरा गेटकडे कमरेला देशी कट्टा, बनावटी देशी कट्टा घेऊन विक्री करता येत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. याच माहितीच्या आधारावर अचलपूर येथील बस डेपो परिसरात हेमांशूला पोलिसांनी सापळा रचत ताब्यात घेत त्याची अंग झडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटी कट्टा व जिवंत कारतूस मिळून आली. या गुन्ह्यात वापरलेली बुलेट गाडी क्रमांक MH 27 DG 0111 व त्याच्याकडील आयफोन व मोबाईल सुद्धा पोलिसांनी जप्त केला आहे. एकूण 4,30,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करत हेमांशू बरदेलावर आर्म ऍक्ट अंतर्गत गुन्हेही दाखल केले आहे. अचलपूर पोलिसांनी अत्यंत सावधगिरीने ही कारवाई केली असून ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर शुभम कुमार, सहाय्यक तथा ठाणेदार गजानन मेहत्रे, स्नेहल आडे, पुरुषोत्तम बावनेर, श्रीकांत वाघ, प्यारेलाल जामुनकर, नितळ कलमटे, अनिल झारेकर, मंगेश पाटील, सुचिता इंगळे या पोलीस कर्मचाऱ्यांनी यशस्वीपणे ही कारवाई केली आहे.